नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीतले ग्रेट रेकी मास्टर्स या सिरीजमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे पीस रेकी फॅमिलीची 27वी रेकी मास्टर वैशाली वाघ हिच्याविषयी. वैशाली वाघ ही औरंगाबादला राहते, जी शाळेमध्ये शिक्षिका आहे जिल्हा परिषद स्कूलला, आणि अतिशय मेहनती असलेली माझी जवळची मैत्रीण वैशाली वाघ. मला आठवतं आहे म्हणजे आमची मुलं लहान असताना आम्ही ज्या काही एक ठराविक मैत्रिणी एकत्र आलो, त्या चार आम्ही अगदी जवळच्या मैत्रिणी, त्या चार मैत्रिणींमधली माझी ही एक मैत्रीण म्हणजे वैशाली. रेकी फॅमिलीतली पहिली रेकी मास्टर स्वाती भोळे ही पण माझी जवळची मैत्रीण, ती पहिली रेकी मास्टर झाली पीस रेकी फॅमिलीची, आणि मग ही 27वी रेकी मास्टर. तर अशा ह्या दोन मैत्रिणी, अजून एक तिसरी मैत्रीण आहे श्वेता आचार्य. अशा आम्ही ह्या अगदी चार मैत्रिणी आणि आमचे चार आम्ही फॅमिली फ्रेंड्स, जे आमची मुलं लहान असताना आम्ही विविध फॅमिली ट्रिप्स केलेल्या आहेत. तर अशा खूप सुंदर आठवणी आमच्या आहेत मैत्रिणींसोबतच्या आणि विथ फॅमिली मेंबर्स. आणि वैशाली वाघला शिकवण्याचा माझा योग आला तो 3 वर्षापूर्वी. दुसरीकडे ती 2 लेवल शिकलेली होती आणि मग तिने मला म्हटले की मला तिसरी लेवल तुझ्याकडे करायची आहे, आणि मग ती तिसरी रेकीची लेवल शिकली आणि मग मास्टर होण्याचा योग तिचा गेल्या ऑगस्टमध्ये आला, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये ती रेकी मास्टर झाली. ती आणि तिची मुलगी कल्याणी वाघ या दोघींनाही मी सोबतच दीक्षा दिली. तर मी म्हणू शकते की खूप चांगली रेकी मास्टर आहे आणि भविष्यातली छान great reiki master Vaishali Wagh, जी अगदी मनापासनं ह्या शक्तीचा अभ्यास करते आणि तिला जाणवत आहेत त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद. तर वैशाली वाघ म्हणजे जेव्हा ती रेकी लेवल माझ्याकडे 3 शिकली तेव्हाच तिला त्याचे व्हायब्रेशन्स, त्याचे रेकी शक्तीचे आशीर्वाद जाणवायला लागले आणि तिला असं वाटलं की ह्या शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळावे. त्याद्वारे तिच्या अजून जवळच्या मैत्रिणी सुनीता आणि सुलक्षणाताई ह्या पण रेकी शिकल्या आणि सुलक्षणाताईंचीच मुलगी प्राजक्ता जाधव, जिच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे ती की आधी रेकी मास्टर झाली ती. तर असं वैश्विक शक्ती जशी तिला जादू जाणवायला लागली वैशालीला, त्याप्रमाणे तिने बाकीच्यांना सांगायला सुरुवात केली आणि त्याद्वारे मग बाकीचे औरंगाबादचे साधक पण जॉईन होत गेले.
तर त्या औरंगाबादच्या साधकांमध्ये जेव्हा मी जात असते औरंगाबादला तर आम्ही सगळे असे भेटत असतो आणि आमचे रेकीचे हिलिंग सेशन होत असतात. तर त्या हिलिंग सेशनमध्ये प्रामुख्याने स्वतःच्या घरी हिलिंगचे सेशन अरेंज करून कुठेही ग्रुप रेकी सेशन असेल औरंगाबादला तर तिथे आवर्जून पुढाकार घेणारी अशी वैशाली वाघ. आणि शाळेचं तिचं शेड्यूल हेक्टिक असतं, पण तो शाळेचा सगळा व्याप सांभाळून ती रेकीचं मेडिटेशन्स करत असते. ब्रह्ममुहूर्ताला नेहमी हजर असणारी वैशाली वाघ. आणि काही दिवसापासून तिची तब्येत थोडीशी तिला बरं नव्हतं म्हणून ती जॉईन नव्हती करत. एक छोटीशी सर्जरी होती, त्यावेळेस आपण तिला रेकी दिली. आणि आत्ता स्कूलच्याही तिच्या सुट्ट्या सुरू आहेत म्हणून ती जरासं थोडी तिचं होत नाही आहे. पण आजच सकाळी ब्रह्ममुहूर्ताला ती परत जॉईन झाली आणि मला लक्षात आलं, अरे नेक्स्ट रेकी मास्टर तर आपली वैशालीच आहे. तर अशी माझी जवळची मैत्रीण वैशाली वाघ आणि तिच्याद्वारे हे रेकीचे आशीर्वाद तिच्या नातेवाईकांना मिळत आहेत, तिच्या पूर्ण फॅमिलीला मिळत आहेत. तिला जाणवतं आहे की तिच्या मुलांमध्ये पण खूप फरक पडलेला आहे. आणि तिला जेव्हा विश बॉक्स करायचे असतात तेव्हा ती मला विचारते की कसा करू मला सांग, हे कसं करायचं, ॲफर्मेशन्स कसे लिहायचे. आणि त्याचबरोबर खूप प्रगती तिने केलेली आहे. मला जाणवतं आहे की त्याला वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने ती म्हटली की तिची नवीन वास्तू पण आता झालेली आहे आणि सगळेच त्यांच्या घरामध्ये मेहनत करणारे आहेत. म्हणजे त्यांच्या घरामध्ये दोन रेकी मास्टर्स आहे, एक ती एक झाली आणि तिच्यासोबतच झाली तिची लेक. बघा, प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी काहीतरी करावंसं वाटतं आणि त्यातली ही वैशाली वाघ, जिनी स्वतः रेकी शिकल्या शिकल्या मुलीलाही तिने लगेचच रेकी शिकायला लावलं, कारण तिला ते जाणवत होते आशीर्वाद. आणि त्या ह्याच्यातनं ह्या दोघीजणी सोबतच रेकी मास्टर झाल्या. आणि तिची मुलगी पण खूप हुशार. आपण ज्याला म्हणतो की आईनी एनकरेज करावं मुलांना ही शक्ती शिकण्यासाठी, तर खूप छान वैशालीनी तिच्या मुलीला पण तिने हे केलं, एनकरेज केलं आणि हे वैश्विक शक्ती शिकण्यासाठी त्याद्वारे दोघी सोबतच त्या रेकी मास्टर झाल्या आणि विविध प्रकारचे अनुभव तिला यायला लागले. मग ती म्हटली मला असं दिवसभर थकल्यासारखं वाटतच नाही, एवढं 60-60 मुलांचा क्लासला ती शिकवत असते. जिल्हा परिषद शाळेत आपल्याला माहिती असतं की कशी मुलं असतात, किती आवाज करतात, पण ती म्हणते की मी या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानते.
आणि जेव्हा जेव्हा ती ब्रह्ममुहूर्त सेशन करते तर त्या ब्रह्ममुहूर्तावरती म्हणते की मला दिवसभर माझी एनर्जी खूप छान असते, एनर्जी डाऊन होत नाही. म्हणजे शाळेची नोकरी करून त्याशिवाय ती गाण्याचा क्लास करते, ऑनलाईन भगवद्गीता त्याचे क्लास करत असते, शिवाय उत्साहाने ती जिमला पण जाते. आणि तिचे मिस्टर भरत वाघ हे पण खूप व्यायामप्रिय असलेले, म्हणजे मी आमचे फॅमिली फ्रेंड, आणि ते पण तिला एनकरेज करत असतात. आणि बघा ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद कसे काम करायला लागतात की तिच्या एनर्जी लेवल्स खूप छान आहे आणि ती ब्लेस करते तिच्या एंटायर होमला, तिच्या पूर्ण घराला, घरातल्या लोकांना. आणि तिच्याद्वारे ती ज्यांना तिला शक्य असेल त्यांना ती सांगत असते. मास्टर वैशाली, नक्कीच लवकर आपण भेटूया. औरंगाबादला मी येणार आहे, तिथे आपलं परत एक ग्रुप सेशन होईल, तर त्यावेळेस बऱ्याच गोष्टी मला तुझ्याशी बोलायच्या आहेत. आणि मला माहिती आहे की भविष्यातली तू छान ग्रेट रेकी मास्टर आहे, तुला बऱ्याच जणांना तुला शिकवायचं आहे. वासंती ताईंचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. दत्त गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गावर आहोत. स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्याला जाणवत आहेत. तर नक्कीच लवकरच तू पण तुझे रेकीचे क्लास सुरू कर आणि तुझ्याद्वारे मिळू दे दुसऱ्यांना पण ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.